मित्रांनो नमस्कार. माझं नाव Atul Thakur. तुम्ही बघत आहात लाईफ कॅटलिस्टचा आमचा हा चॅनल, ज्यामध्ये आमचा उद्देश लघु आणि मध्यम उद्योजक आणि त्यांचा कुटुंबीय आणि व्यापारी यांचा व्यवसाय व्यापार अधिकाधिक चांगला व्हावा आणि त्यांचं फॅमिली लाईफ ग्रेट व्हावं हा आहे. मित्रांनो, सुरुवातीलाच सांगतो, आपण जर आतापर्यंत या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर याला कृपा करून सबस्क्राईब करा आणि हा चॅनलवरचे व्हिडिओ तुमच्या मित्रांना सुद्धा फॉरवर्ड करायला विसरू नका. मित्रांनो, आजच्या विषयाकडे वळूया. मी जर तुम्हाला असं म्हणालो की एखादा व्यवसाय सुरू करायला कुठलंही शैक्षणिक पात्रता असण्याची गरज नाही आहे आणि त्या व्यावसायिकाकडे काम करायला मात्र शैक्षणिक पात्रतेची गरज आहे, तर हे तुम्हाला कसं वाटेल की एखादा व्यवसाय सुरू करायचा आहे तो कुठल्याही फॉर्मल एज्युकेशनची गरज नाही आहे, पण त्याच्याकडे नोकरी करायला मात्र एज्युकेशनची गरज आहे. मित्रांनो, माझा एक अनुभव सांगतो, म्हणजे मी काय म्हणतो हे आपल्यापर्यंत पोहोचेल आणि हे कुठेही निगेटिव्हली घ्यायचं नाही आपल्याला, कुठेही आपल्या एज्युकेशन सिस्टीमला आपल्याला त्याला नावं नाही ठेवायचं, पण I want you to get something. एका इथल्या छत्रपती संभाजीनगरच्या इंग्लिश स्कूलमध्ये त्यांच्या काही स्टाफशी रिलेटेड समस्या ट्रेनिंगमधून कशा सॉल्व्ह करता येईल यासाठी मला बोलवलं होतं. ते जे प्रिन्सिपल तिथले जे होते त्या प्रिन्सिपलच्या केबिनमध्ये मी गेल्यानंतर आम्ही दोघं मिळून एक साधारणतः अर्धा तास चर्चा करत होतो की त्यांचे नेमके प्रॉब्लेम्स काय आहेत आणि त्याला सॉल्व्ह कसं करता येईल, रिझॉल्व्ह कसं करता येईल. आणि ते बिईंग अ नॉर्थ इंडियन अगदी वर्ड टू वर्ड इंग्लिशमध्ये बोलत होते आणि ऑफकोर्स इंग्लिश स्कूलचे प्रिन्सिपल आहेत, त्यांचा एक्सपेक्टेड आहे की त्यांनी इंग्लिशमध्येच बोलावं आणि माझ्याशी त्यांनी पूर्ण संभाषण इंग्लिशमध्ये केलं. त्यानंतर त्यांनी मला सांगितलं की आम्हाला असं वाटतं की तुम्ही आमच्या स्टाफचं ट्रेनिंग करू शकता, पण आता आम्हाला आपल्याला आपल्याला जाऊन चेअरमनना भेटावं लागेल. आता इंग्लिश स्कूल साधारणतः पाच हजार विद्यार्थी, मी विचार करत होतो की चेअरमन जे असतील ते कदाचित कदाचित यांच्यापेक्षा जास्त चांगले इंग्लिशवर प्रभुत्व असलेले, असं माझ्या डोक्यामध्ये एक कॉन्सेप्ट होता. मग ते जाऊन त्या जे चेअरमन आहेत त्यांची परमिशन घेऊन आले आणि मला म्हणाले, sir let's go to our chairman. त्यांचा त्यांनी दरवाजा नॉक केला केबिन आणि आम्हाला दोघांना त्यांनी आतमध्ये यायला सांगितलं कोणीने. मित्रांनो, मी ज्यावेळेस आतमध्ये गेलो त्यावेळेस मी शॉक झालो, कारण ते जे चेअरमन होते अगदी स्वच्छ साधा झब्बा पायजमा घालून बसलेले होते आणि he was looking cool, relaxed. आणि त्यांनी खुणेनेच त्यांना सांगितलं, जे माझ्यासोबत जे प्रिन्सिपल आले होते, की तुम्ही आता या म्हणून. आणि त्यांचं जे नेक्स्ट वाक्य होतं ते माझ्यासाठी फार गम म्हणजे त्यांचं वाक्य गमतीशीर होतं आणि माझ्यासाठी शॉकिंग पण होतं.
ते म्हणाले की सर, मराठीत ते हे म्हणाले की सर, माझा हा प्रॉब्लेम आहे की मला इंग्लिश बिलकुल येत नाही आणि आमच्याकडे जे काही लोक येणार आहेत त्यांना इंग्लिश चांगलं येणं आवश्यक आहे. आता तुमचं पण ट्रेनिंग देणं तर तुम्हाला इंग्लिश चांगलं येणं आवश्यक आहे, तुमच्या स्टाफचं पण इंग्लिश चांगलं असणं आवश्यक आहे. म्हणूनच आम्ही हे सगळे जे जे काही चांग जे प्रिन्सिपल आहेत ना, त्यांना आम्ही त्यासाठीच घेतलेलं आहे की त्यांचं इंग्लिश भारी असलं पाहिजे, त्यांना कळालं पाहिजे की हे इंग्लिश व्यवस्थित आहे की नाही. कारण माझा आणि इंग्लिशचा काही संबंध नाही आहे. मला ते रॉबर्ट कियोसाकी माझ्या डोक्यामध्ये कुठेतरी बॅकग्राऊंडमध्ये वाजत होता. रॉबर्ट कियोसाकी जे म्हणतो की तुम्हाला एखादा बिझनेस सुरू करायचा असेल तर त्या एज्युकेशनची गरज नाही, मात्र त्याच्याकडे नोकरी करायची असेल, त्या व्यवसायात नोकरी करायची असेल तर एज्युकेशनची गरज आहे. मित्रांनो, एखादी इंग्लिश स्कूल काढण्याकरता इंग्लिश येण्याची गरज नाही, पण इंग्लिश स्कूलमध्ये नोकरी करण्यासाठी मात्र इंग्लिशचं एज्युकेशन आवश्यक आहे. मजेशीर आहे ना? आणि म्हणून आपल्याला हे लक्षात यायला हवं की व्यापारी वर्ग किंवा व्यावसायिक हा श्रीमंत का होत जातो? त्याचा फारसा वेळ ह्या एज्युकेशनमध्ये जात नाही, पैसा आणि वेळ. आज तुम्ही एज्युकेशनवर होणारा पैसा किती खर्च होतो हा विचार करा. मला त्याविषयी बोलायचं नाही आहे, पण what I want you to get that की तुम्ही जर क्लिअर असाल बिझनेस करायचा आहे, तुम्हाला जर माहिती असेल की मला व्यवसायच करायचा आहे, तर तुम्ही हे शोधा की तुम्हाला कशाचं एज्युकेशन घेण्याची गरज आहे. उगाच फापट पसारा वाटेल ते एज्युकेशन घेत बसू नका. म्हणजे मला आश्चर्य वाटतं काही जण इंजिनिअरिंग करतात, एम बी ए करतात आणि नंतर कुठला तरी व्यवसाय करतात. किंवा अगदी काही डेंटिस्ट आहेत, त्यांनी सगळं व्यवसाय शिक्षण घेतलेलं आहे आणि नंतर कुठला तरी व्यवसाय करतात. तुम्हाला काय करायचं हे अगोदर क्लॅरिटी आणा आणि त्याच्याशी रिलेटेड एज्युकेट व्हा, त्याच्याशी रिलेटेड ज्ञान गोळा करत राहा. उगाच कुठली तरी डिग्री पाहिजे म्हणून त्याच्या मागे लागू नका. डिग्री पण घ्यायची असेल तर त्याच्याशी रिलेव्हंट घ्या. हा विचार करा मित्रांनो. परत एकदा लक्षात घ्या, एखादा व्यवसाय सुरू करायला शिक्षणाची कुठलीही पात्रतेची गरज नाही, मात्र शिक्ष त्याच्याकडे नोकरी करायला मात्र शिक्षण लागतं. You should know how to employ good people, educated people. You don't need to educate yourself. व्यवसायाशी रिलेटेड एज्युकेट एज्युकेट करा स्वतः. मित्रांनो, हा छोटासा व्हिडिओ तुमच्यापर्यंत हेच सांगण्यासाठी केला आहे की तुम्हाला तुमचं एज्युकेशन काय करायचं हे तुम्हाला समजलं पाहिजे. उगाच जे मिळतं ते अवेलेबल आहे, म्हणजे अगदी टॅली शिकलंच पाहिजे, अकाउंटिंग कळालंच पाहिजे, मला इंग्लिश आलंच पाहिजे, स्पोकन इंग्लिश कळ झालंच पाहिजे, मला एम बी ए कळालंच पाहिजे, मार्केटिंग कळालंच पाहिजे. No no no, you should know only one thing, how to employ good people who can do it. तुमच्यासाठी हे ते कसे करू शकतील हेच शोधण्याचं तंत्र तुम्हाला आलं पाहिजे. That is business. त्यांनी एज्युकेशन घेतलंय ना, त्यांनी एज्युकेशन तुमच्यासाठीच घेतलेलं आहे. मी माझ्या पार्टिसिपंट्सना नेहमी सांगतो की तुम्हाला जर असं वाटत असेल चांगले एम्प्लॉई मिळत नाही आहेत किंवा एम्प्लॉई कमी आहेत, तर कुठल्या तरी शाळा कॉलेजच्या बाहेर उभे राहा आणि ते जे हजारोच्या घोळक्याने मुलं बाहेर पडतात त्यावेळेस स्वतःला सांगा की कोणासाठी एज्युकेट होत आहेत, माझा व्यवसाय चालावा म्हणून, आणि find out who are the best in them, तुमच्याकडे एम्प्लॉय करा.
Don't worry, आज असंख्य तरुण तरुणी नोकर नोकरी मिळण्यासाठी एज्युकेट करत होत आहेत. माणसाची कमतरता नाही आहे, तुम्हाला त्यांच्यापर्यंत पोहोचण्याची कमतरता आहे, लक्षात घ्या. मित्रांनो, मला हाच संदेश तुमच्यापर्यंत पोहोचवायचा होता. You must employ good people. स्वतःला जास्त एज्युकेट करायचा प्रयत्न करू नका, त्याचं एज्युकेशन वेगळं आहे. मी तो व्हिडिओ वेगळा केलेला आहे. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर याला लाईक करा, शेअर करा आणि या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. नमस्कार.